हॅलो, नमस्कार. New India Career Forum मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. टी सी एसचे प्रश्न आणि एम पी एस सीचे प्रश्न यामध्ये भिन्नता आहे, हे मी तुम्हाला मागच्या काही सेशनमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. अनेक प्रश्न जे आहेत ते टी सी एसचे वेगळ्या स्वरूपाचे प्रश्न आहेत, हेच आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. असाच एक प्रश्न टी सी एसने विचारला होता मागच्या डी एम ई आरच्या एक्झाममध्ये. ब्लमर यांनी एखादा समाज जो आहे, पारंपरिक समाज, आधुनिकीकरणास कसा प्रतिसाद देईल याचे पाच मार्ग सांगितलेत किंवा पाच मार्ग दिलेले आहेत, त्यापैकी कुठला एक मार्ग नाही असा त्यांनी प्रश्न विचारलेला होता. ओके, हा डी एम ई आरच्या social welfare superintendent या पोस्टमधला हा प्रश्न आहे. त्यामध्ये मराठी ट्रान्सलेशनचा हा प्रश्न आहे. नकारार्थी प्रतिसाद, स्वायत्त प्रतिसाद, संमिलनात्मक प्रतिसाद आणि विसंगत प्रतिसाद असे चार पर्याय त्याच्यामध्ये दिलेलं होतं. आणि काय नाही असं विचारलं, त्याच्यामुळे स्वायत्त प्रतिसाद नाही, बाकी सर्व प्रतिसाद आहेत. तेच आपण याच्यामध्ये समजून घेऊया. तुम्हाला इंग्रजीमध्ये प्रश्न वाचायचा असेल तर त्याला ट्रान्सलेट मी केले की Blumer has given five ways in which traditional society will respond to modernizations, which of the following is not one of them. Okay, so कुठला एक नाही ते त्यांनी ओळखायला सांगितलं होतं. हर्बर्ट ब्लमर जो आहे त्यांनी पॉईंट सांगितलेले जे आहेत, पाच डिफरंट वेज सांगितलेले आहेत in which traditional society can respond to modernization. Traditional society म्हणजे काय, जसं एखादा आदिम समुदाय आहे, ओके, तो मॉडर्नायझेशनला म्हणजे आधुनिकीकरणास कशा पद्धतीने रिस्पॉन्ड करतो. म्हणजे तुम्ही आता भारतात पहिल्यांदा रेल्वे धावली तर लोकांनी कशा पद्धतीने त्याला रिस्पॉन्ड केलं, किंवा भारतामध्ये आजही मोठ्या प्रमाणावर म्हणजे पारंपरिक समाज जो आहे, पारंपरिक पद्धतीचा चालीरीती, प्रथा, परंपरा, मूल्य यांवर विश्वास ठेवणारा जो समाज आहे, सोसायटी आहे, ही मॉडर्न म्हणजे आधुनिक मूल्य आणि यांना आधुनिक हे जे काही मग जे कल्चरमधला जो काही ज्याला आपण भौतिक संस्कृती म्हणतो त्याला सुद्धा कशा पद्धतीने रिस्पॉन्ड करते याचे मार्ग. त्याच्यामध्ये पहिला जो मार्ग आहे रिजेक्टिव्ह रिस्पॉन्स. रिजेक्टिव्ह रिस्पॉन्स काय आहे? A traditional society may reject the process of modernization. पहिला शब्द लक्षात ठेवा, traditional society may reject the process of modernization. Okay, and and strive to maintain traditional order. म्हणजे हे काय करतात की ट्रॅडिशनल जो काही ऑर्डर आहे किंवा जो ट्रॅडिशनल जी काही चालीरीती, प्रथा, परंपरा आणि एकंदरीत जे काही सिस्टीम आहे त्यांची ती चालू ठेवतात. May reject the process of modernization. त्यामुळे हा शब्द लक्षात ठेवा. ओके, डिसजंक्टिव्ह डिसजंक्टिव्ह रिस्पॉन्स. आता डिसजंक्टिव्ह रिस्पॉन्समध्ये काय लक्षात ठेवायचं आहे की this type of response is characterized by persistence of traditional, हा महत्त्वाचा शब्द आहे. Okay, persistence of traditional and modern elements, म्हणजे दोन्ही दोन्ही persistence of traditional and modern element without any open conflict, म्हणजे कुठल्याही बाह्य कॉन्फ्लिक्ट शिवाय पर्सिस्टन्स ऑफ ट्रॅडिशनल म्हणजे दोन्ही एक चाल जुन्या आणि नव्या परंपरा ज्या आहेत त्या डिसजंक्टिव्ह याच्यामध्ये राहतात. ओके, त्यानंतर नेक्स्ट जो आहे लक्षात ठेवा की काही याच्यामध्ये काय होतं की there are in some sphere community life where modern elements prevail and there are others areas where traditional value and practice prevail. म्हणजे दोन्ही गोष्टींचं जे एक जे अस्तित्व आपल्याला दिसतं.
ॲसिमिलेटिव्ह रिस्पॉन्स म्हणजे ज्याला आपण संमिलनात्मक रिस्पॉन्स असं म्हणतो. This response consist of absorption absorption of modernization process by traditional society without major changes in social order. परत एकदा वाचतोय की con this response consist of absorption of modernization process by traditional society without major changes. आणखी तुम्हाला मराठीत समजण्यासाठी तिसरं व लक्षात ठेवा की संमिलनात्मकमध्ये काय होतं की या प्रतिसादात पारंपरिक समाजाने सामाजिक व्यवस्थेत मोठे बदल न करता, म्हणजे जी काही पारंपरिक व्यवस्था आहे त्याच्यामध्ये कुठलेही फार मोठे बदल न करता आधुनिकीकरण प्रक्रियेचं आत्मसात जे आहे ते केलं जातं. म्हणजे संमिलन केलं, संमिलन करणं म्हणजे काय, ॲक्सेप्टन्स आहे, पण ॲक्सेप्टन्स तो एवढा आहे की जुन्या सिस्टीममध्ये फार मोठे बदल करायचे नाहीत. ओके, हा तिसरा मुद्दा झाला. चौथा मुद्दा, supportive response. The society accept the modern value and it increase the power of traditional social order. Okay, म्हणजे हे काय करतं, ॲक्सेप्ट करतं. स्पष्ट भाषेत लिहिलंय accept the modern value. Okay, तुम्ही ॲक्सेप्ट करताय, बरोबर आहे. मॉडर्न व्हॅल्यूजमध्ये काय, मॉडर्न व्हॅल्यूज म्हणजे फक्त मॉडर्न कपडे घातले, हिप्पी वाल ठेवले म्हणजे मॉडर्न होत नाही. मॉडर्नसाठी विचार आधुनिक पाहिजेत. त्यासाठी तुमचे काय म्हणतात त्याला, विचार हे जे आहे ते शास्त्रीय, काय म्हणतो आपण त्याला, जरा सायंटिफिक अप्रोचनी बघ जे आहे त्याला ते बघितलं गेलं पाहिजे. सो हे आहेत मॉडर्न व्हॅल्यूज. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे disruptive response. The tradition order is challenge and dista destabilize. Destabilize म्हणजे काय, अस्थिर करणं. ओके, चॅलेंज करणं म्हणजे काय, आव्हान देणं. ओके, चॅलेंज करणं आणि डिस्टॅबिलाइज करणं at various point of response, म्हणजे वेगवेगळ्या पॉईंटला त्याला कुठल्या जुन्या सिस्टीमला, ओके, हे काय केलं जातं, डिसरप डिसरप्टिव्ह रिस्पॉन्समध्ये काय केलं जातं, चॅलेंज केलं जातं आणि डिस्टॅबिलाइज केलं जातं, म्हणजे त्याला एक आव्हान दिलं जातं आणि अस्थिर करण्याचं काम जे आहे ते याच्यामध्ये केलं जातं. सो एकंदरीत हे जे काही पाच रिस्पॉन्स आहेत, बघा प्रश्न हा एवढा साधा आणि सोपा नव्हता की तो तुम्हाला जस्ट एक म्हणजे काय म्हणतात पुस्तक वाचलं आणि गेलो असं नाहीये. हे थोडंसं वे जो आहे त्याचा हा इन डेप्थ आहे, लक्षात घ्या, काही प्रश्नांचा तरी शंभर टक्के. त्यामुळे आपल्याला जर ॲव्हरेज गुण तर सगळ्यांनाच येणार आहेत, ओके, ॲव्हरेज गुण हे सगळ्यांनाच येणार आहेत. जर थोडंसं प्लस गुण घ्यायचे असतील जर, कारण ही स्पर्धा आहे, स्पर्धेमध्ये धावावं लागतं आणि धावून उच्च गुण घ्यावे लागतात, ही गोष्ट लक्षात घ्या. तर त्याच्यामुळे हा जो आहे प्रश्न, याच्यामध्ये अशा स्वरूपाचे बरेच प्रश्न तुम्हाला दिसतील. ओके, तीच गोष्ट मराठीत मी दिलेली आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये वाचता येईल. आणखी एक प्रश्न मी तुम्हाला दाखवतो, आजच ज्यावर माझं लेक्चर झालं की सोशल केसवर्कच्या संदर्भात व्यक्तिविशिष्ट समाजाभ्यासामध्ये, व्यक्तिविशिष्ट समाजाभ्यास म्हणजे आपण जे काही हे करतो, केस स्टडी करतो, वेगवेगळी साधनं म्हणजे टूल्स वापरले जातात. खालीलपैकी यातलं कोणतं साधन नाही, टूल्स नाही असं विचारले. ओके, काय नाही विचारले, त्यामुळे यावर एक नजर आपली इकडे तीक्ष्ण असली पाहिजे. ओके, काय विचारले आहे, विचारले की नाही विचारले.
गृहभेट, ओके, जे आपण हाऊस व्हिजिट वगैरे करतो, होम व्हिजिट करतो, मुलाखत आणि रेकॉर्डिंग हे तीन गोष्टी तर त्याच्यामध्ये आहेत आहेत. मानचित्रण हे नाही आहे. ओके, त्यामुळे त्यांनी काय नाही असं विचारलंय. Tools and technique in case study process हे लक्षात ठेवा. इंटरव्ह्यू आहे. ऑब्जेक्टिव्ह ऑब्झर्वेशन ह्यावर पण प्रश्न विचारला होता तुम्हाला, मी मागच्या सेशनमध्ये सांगितले. ऑब्जेक्टिव्ह ऑब्झर्वेशन म्हणजे काय? वस्तुनिष्ठ निरीक्षण, व्यक्तिनिष्ठ नाही, लक्षात ठेवा. ओके, मी कोणत्या धर्माचा, जातीचा, पंथाचा, माझे काय विचार आहेत वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. ते ऑब्जेक्टिव्ह असलं पाहिजे, वस्तुनिष्ठ असलं पाहिजे ऑब्झर्वेशन, निरीक्षण. Okay, examination of record and document. Okay, examination of record and document म्हणजे हे कुठलं एक्झामिनेशन, तर रेकॉर्ड अँड डॉक्युमेंट्स म्हणजे जे काही तुम्ही व्यक्तीचा व्यक्ती अभ्यास करत असताना जे गोळा करता, मग प्राथमिक किंवा दुय्यम याच्यातून, तर त्याचं एक प्रकारचं हे करणं, एक्झामिनेशन करणं, ओके, परीक्षण करणं. Collection of information for collateral sources, collection of information from family members, special examinations to or test, हे सगळे जे आहेत त्याच्यामध्ये टूल्स म्हणून त्याचे वापरता येऊ शकतात. मित्र हो, D M E आरच्या सोशल वर्क रिलेटेड जी बॅच आपली मागच्या पंचवीस तारखेपासून सुरू आहे, या बॅचमध्ये आपला पूर्णतः अप्रोच जो आहे हा फक्त आणि फक्त एक्झामला रिलेव्हंट कंटेंट प्रोव्हाइड करणे आणि भाषा ह्या सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला दाखवलेल्याच आहे, ही याच पद्धतीने आमची शिकवणी आहे, ते तुम्हाला दिसत आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. राहिला जो प्रश्न आहे, तुम्ही ऑफर वगैरे बघा, प्रत्येक गोष्टीची एक काळ असतो, त्याचं एक काळाची मर्यादा असते आणि पंचवीस जूनपासून आम्ही जवळपास ती एकोणतीस जूनपर्यंत, म्हणजे एकवीस जूनपासूनच ऑफर सुरू झाली होती. आठ दिवस आपण ते दोन वेळ वाढवून ऑफर दिलेली होती. आत्ता ऑफरचा विचार करू नका. सध्या जे काही आहे ही मिनिमम फीज आहे, दोन हजार पाचशे ही फार मोठी फीज आम्ही ठेवलेली नाही आहे, कारण त्याच्यामध्ये नोट्स प्रिंटेबल दिले जात आहेत, डाउनलोड करता येतात आणि समाजकार्याचे टेस्ट जे आहेत, समाजकार्याचे लक्षात घ्या, सोशल वर्कच्या ज्या टेस्ट आहेत, म्हणजे प्रत्येक रविवारी चाळीस प्रश्नांची स्पेशल सोशल वर्कची टेस्ट ही घेतली जाते. ती ऑनलाईन पण सोडवता येते, त्याचं पी डी एफ पण डाउनलोड करता येतं, लेक्चर्स तुम्ही तुमच्या वेळेनुसार सुद्धा पाहू शकता. लाईव्ह बघायचे असतील तर लाईव्ह बघू शकता, सकाळी सकाळी सहा ते सात या वेळात लाईव्ह असतात सोमवार ते गुरुवार, आणि रेकॉर्डेड बघायचे असतील तर ते रेकॉर्डेड पण बघू शकता. जर तुम्हाला मी सोशल वर्कचा अभ्यास करतो आहे, माझा व्यवस्थित सुरू आहे, पण मला इतरही अभ्यासाचं जे काही मी अभ्यास करतो त्याच्यावर आधारित टेस्ट द्यायची असेल तर D M A R test series जी आहे फुल सिलेबसची ती उपलब्ध आहे. पण हे ऑप्शनल आहे, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, स्वतःला चेक करू शकता. कारण A B C D E असा एक फाईव्ह सेक्शनल अप्रोच त्यांचा आहे आणि ते प्रत्येक सेक्शनला ते टाइम बाउंड दिलेले आहे, त्याच्यामुळे याचा सुद्धा सराव होणं फार महत्त्वाचं आहे. मी शंभर टक्के सांगतो की याचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, त्यामुळे डी एम ई आरच्या चांगल्या पोस्ट आहेत, खूप मोठी जाहिरात आहे आणि एम एस डब्ल्यू धारकांसाठीची ही एक चांगली संधी आहे म्हणा, कारण मागच्या काही आता ह्या दोन वर्षांमध्ये बऱ्याच जाहिराती येऊन गेलेल्या आहेत. काही थोड्या थोड्या मार्कांनी जर आपला रिझल्ट राहिलेला असेल तर नक्की तुम्ही थोडंसं पुशअप करा स्वतःला आणि यातून एकदा बाहेर पडा या प्रोसेसमधून, आणि एक पोस्ट हातात असेल तर तुम्ही काहीही करू शकता जे तुम्हाला तुमच्या क्षमतांना न्याय देता येऊ शकतं असं. बरोबर आहे. एन I C एफमध्ये तुमचं स्वागत आहे. लेक्चर आवडलं तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.